कुणीतरी हवं yaar, कुणीतरी हवं yaar आपल्या आयुष्यात, आपलं असं जवळचं एक माणूस, आपण चुकल्यावर समजावून सांगणारं, आपलं असं वाटणारं आपलं माणूस, जीवनाच्या वाटेवर अडखळल्यावर अलगद हळूवार प्रेमळ हात देणारं कोणीतरी हवं yaar आपल्या आयुष्यात, आपलं असं जवळच एक माणूस. जीवनाने कायम छळलं दुःख देऊन, पण थोडा आनंदाचा हसरा प्रकाश देणारं कोणीतरी हवं yaar आपल्या आयुष्यात, आपलं असं जवळच एक माणूस. मोडून पडतो आपण कधी जर जीवनाचा मजबूत पाया भरताना, मोडून पडलो आपण कधी जर जीवनाचा मजबूत पाया भरताना, आयुष्याची लढाई लढता लढता हारताना, सामर्थ्याने तू लढ, मी आहे तुझ्यासोबत म्हणणार कोणीतरी हवं yaar आपल्या आयुष्यात, आपलं असं जवळच एक माणूस.
त्याच्या फक्त एका शब्दाने आपलं जीवन आनंदाने भरून जातं. जीवनातलं सारं दुःख मग एका क्षणात हरून जातं. ती व्यक्ती आपल्या आयुष्यात असल्यानेच आपल्या आयुष्याचं सोनं होऊन जातं. त्या व्यक्तीच्या जीवनात असण्यानेच आपलं अलगद जपलं जातं नातं. कोणीतरी हवं yaar आपल्या आयुष्यात, आपलं असं जवळच एक माणूस, आपलं असं वाटणारं आपलं माणूस. लेखन प्रेमकवी सागर डवरी. धन्यवाद.